पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुझ्याविरुद्ध घडलेले कोणतेही हत्यार चालणार नाही. मला वाटलंच होतं याला कडकडून प्रतिसाद मिळेल. यशया अध्याय चोपन्न वचन सतरा बघू. तुझ्याविरुद्ध चालवण्यासाठी घडिलेले कोणतेही हत्यार चालणार नाही आणि तुझवर आरोप ठेवणाऱ्या सर्व जिव्हांना तू दोषी ठरवशील. हेच आहे परमेश्वराच्या सेवकांचे वतन, त्यांची शांती, नीतिमत्व, सुरक्षितता आणि शत्रूंवरचा त्यांचा विजय. त्यांच्यामधून प्रभू परमेश्वराचा आदर्श सेवक प्रतिबिंबित होतो. तर या आठवड्याच्या शेवटी आपण ही वचनं पाहणार आहोत आणि या वचनाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगून मी सुरुवात करणार आहे. तुझ्याविरुद्ध घडलेले कोणतेही हत्यार चालणार नाही. तुझ्यावर आरोप ठेवणाऱ्या सर्व जीवांना तू दोषी ठरवशील. आरोप आनंद देणारे नसतात. आरोप केलेला कुणालाच आवडत नाही. वचन म्हणतं त्यांना तू दोषी ठरवशील, पण व्यावहारिक ख्रिस्ती जीवनात आपण टीका करणाऱ्या लोकांना कसं दाखवून देऊ शकतो की ते चूक आहेत? ते चूक आहेत. आपलं समर्थन करून का? त्यांच्यावर चिडून आणि त्यांच्यासारख्याच वाईट गोष्टी बोलत राहून का? नाही, यामुळे काही होत नाही, बरोबर? बघा, बायबल म्हणतं जेव्हा येशूची निंदा करण्यात आली त्याने उलट निंदा केली नाही. त्याचा अपमान करण्यात आला तेव्हा त्याने उलट अपमान केला नाही, तर त्याने स्वतःला यथार्थ न्याय करणाऱ्याकडे सोपवलं सोपवलं. मुद्दा असा आहे की तुमच्यावर आरोप करणाऱ्यांना दोषी ठरवण्याचा मार्ग हा आहे की आपण त्यांच्याशी देवाच्या मार्गाने वागायला हवं. जसं सैतानाने त्यांना वागायला भाग पाडलं त्या प्रकारे त्यांच्याशी अजिबात न वागणं. मी हे पुन्हा एकदा सांगेन. बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणतो, बघा तुम्ही तुम्ही माझ्याशी असं कसं बोलू शकता? समजू नका, तुम्ही जे केलं ना ते खपवून घेतलं जाईल. आजपासून तुमचा माझा संबंध संपला. तुम्ही जे काही केलं ना ते सगळ्या जगाला सांगेन.
बघा, हे सगळं काही जेव्हा घडतं तेव्हा पहिली गोष्ट, आपलं युद्ध हे माणसांबरोबर नसतं. बायबल म्हणतं आपलं युद्ध सत्तांबरोबर, अधिकाऱ्यांबरोबर, काळोखातील जगातल्या अधिपतींबरोबर आहे. पण यामुळे लोकांना अशी शांती मिळत नाही ज्यामुळे ते आपल्यामधून सैतानाला काम करू देणार नाहीत. मुद्दा असा आहे की जगात जे सर्वत्र वाईट दिसून येतं, जे काही वाईट घडतं, त्याचा उगम हा सैतान सैतान असतो आणि तो काळोखातील जगाचा अधिपती आहे, तो सत्ताधीश आहे, तो फसवणार आहे, तो दुष्ट आहे, वगैरे वगैरे वगैरे. आपल्याला सैतानाविषयी बोलायला आवडत नाही. कुणाला सैतानाविषयी बोलायला आवडेल? पण दुःखाची गोष्ट ही की काही चर्चेसमध्ये सैतानाविषयी बोलत नाही, कारण सैतानाविषयी बोलणं अप्रिय वाटतं. मी अनेक वर्ष चर्चमध्ये गेले आणि मी अगदी नियमितपणे जात होते, पण मला कधीही जाणवलं जाणवलं नाही की सैतान खरा आहे. मला वाटायचं तो कोणीतरी विचित्र व्यक्ती आहे आणि बघा तुम्ही तुम्ही लाल पोशाख घालता, हातात भाला घेता, मोठी शेपूट लावता. मला सैतान तसा वाटायचा. म्हणजे मला ठाऊक होतं सैतान आहे, पण मला हे ठाऊक नव्हतं माझ्या समस्यांचं कारण तोच आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा लोक तुमचा न्याय करतात आणि तुमच्यावर टीका करतात तेव्हा त्यांच्यासाठी प्रार्थना करा, कारण त्यांना हे समजायची गरज आहे की इतरांचा न्याय करणं आणि त्यांना दोषी ठरवणं हे किती भयंकर असू शकतं. ती भयंकर गोष्ट आहे आणि मला आशा आहे की तुम्ही ही गोष्ट करत नसाल, त्यामुळे मला त्यावर वेगळा संदेश द्यायची गरज नाही. पण मी तुम्हाला निक्षून सांगू इच्छिते की असं असं करणं फार भयंकर आहे, कारण बायबल म्हणतं ज्या प्रकारे तुम्ही दोष काढाल त्या प्रकारेच तुमचे दोष काढण्यात येतील. जशी तुम्ही टीका कराल तुमच्यावरही टीका करण्यात येईल. म्हणून नेहमीच हे लक्षात ठेवा की वचनाचा लाभ लाभ मिळवायचा असेल तर तो पाळा. बऱ्याचदा आपण वचन वाचतो, आपल्याला त्याचा लाभही हवा असतो, पण वचनाचा लाभ मिळवण्यासाठी आपण वचनाचं पालन करत नाही. काय ना की आपल्या सोयीनुसार वचन निवडायची आपल्याला खोड आहे बरं का. बघा, माझ्या विरुद्ध घडलेलं कोणतंही हत्यार चालणार नाही असं बायबल म्हणतं. सैतान माझ्या पायाखाली आहे, तो हरलेला आहे. तुझ्या विरुद्ध घडलेले कोणतेही हत्यार तुझ्यावर चालणार नाही. तुझ्यावर आरोप ठेवणाऱ्या सर्व जीवांना तू दोषी ठरवशील, पण तो मार्ग आहे प्रभूच्या मार्गाने वागण्याचा, म्हणजे ते दोष लावू शकणार नाहीत. शत्रूने जसं त्यांना वाईटासाठी प्रवृत्त केलं तसं त्याने तुम्हालाही वाईटासाठी प्रवृत्त करू नये याची तुम्ही दक्षता घ्यावी. नक्कीच. आमेन. इथे दिलेल्या चार गोष्टी खरोखर चार संदेशांसारख्या आहेत. ही शांती, नीतिमत्व, सुरक्षितता आणि विरोधकांवरचा विजय देवाच्या सेवकांचे वतन आहे.
आणि वतन हा अद्भुत आशीर्वाद आहे जो इतर लोक कर्मांनी किंवा धर्माने मिळवू पाहत असतात. ती उत्तम गोष्ट आहे. प्रभू येशूने ज्यासाठी दुःख सहन केलं त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कृपेने मिळतात, विश्वासाने मिळतात. पण खरा विश्वास एक विशिष्ट जीवनशैली निर्माण करत असतो आणि आपण काही एका रात्रीत बदलत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही मनातल्या मनात म्हणा खरा. ज्यांचं देवाबरोबर खरं नातं निर्माण होतं ते गौरवातून गौरवाकडे हळूहळू बदलत जातात, ते घडतात. नवा जन्म झाल्याशिवाय तुमच्यात बदल होणं शक्य नाही. पण नवा जन्म झाला की ख्रिस्त तुमच्यात राहतो आणि मग तुमची जीवनशैली पूर्वीसारखी राहत नाही. आणि बघा, मला विस्तारित पवित्र शास्त्रात करण्यात आलेला हा अनुवाद आवडतो. या वचनाच्या शेवटी त्यामध्ये म्हटलंय, हे परमेश्वराच्या हे परमेश्वराच्या सेवकांचे वतन आहे. इथे ज्या देवाच्या सेवकांचा उल्लेख केलाय ते लोक म्हणजे कधीतरी चर्चला जाऊन गाद्यांवर बसणारे लोक नव्हेत किंवा आपल्या गाड्यांवर बंपर स्टिकर लावणारे लोकही नाहीत किंवा गळ्यात क्रॉस लटकवणारेही लोक नाहीत. इथे ज्या देवाच्या सेवकांचा उल्लेख केलाय, ज्यांच्यासाठी वतन आहे, ज्यांच्या विरुद्ध घडलेलं कोणतंही हत्यार त्यांच्या विरुद्ध चालणार नाही, ते तेच तेच लोक आहेत ज्यांच्यामध्ये आदर्श सेवक प्रभू येशू याचं प्रतिबिंब झळकतं सतत. प्रभू येशूचं. हम्म आता तुम्ही बुचकळ्यात पडण्यापूर्वीच अर्थही सांगते त्याचा. त्याचा अर्थ असा आहे की आपण देवाबरोबरच्या समर्पणाच्या बाबतीत गंभीर असायला हवं. कदाचित तुम्ही आपल्या निष्ठेच्या बाबतीत गंभीर असालही, म्हणूनच तुम्ही आपला बहुमूल्य वेळ काढून इथे देवाचं देवाचं वचन ऐकण्यासाठी आला आहात. पण मी आजच्यापुरतं बोलत नाहीये. जगाच्या वेगवेगळ्या भागातले कोट्यावधी लोक हाच संदेश आपापल्या घरात बसून पाहत आहेत, जो सॅन अँटोनियो टेक्सास येथे रेकॉर्ड होत आहे आत्ता. आमेन. मला ठाऊक आहे लक्षावधी लोक जे जे रिकामे आहेत, खूप रिकामे, एकाकी, गोंधळलेले आणि जे कुठल्या तरी चर्चमध्ये जाऊन बसतात पण ते गंभीर नसतात. हो, त्यांचा नव्याने जन्म झालेला असूच शकतो, पण ते अजिबात गंभीर किंवा समर्पित नसतात आणि ते प्रभूच्या मागे संपूर्ण हृदयाने चालत नाहीत. पवित्र शास्त्र म्हणतं की सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची आज्ञा ही आहे, तू आपला देव परमेश्वर याजवर आपल्या संपूर्ण हृदयाने, आपल्या संपूर्ण मनाने, आपल्या संपूर्ण बुद्धीने, आपल्या संपूर्ण शक्तीने प्रीती कर. सर्वस्वाने, सर्वस्वाने त्याच्यावर प्रीती करा.
म्हणून मी तुम्हाला प्रोत्साहन देऊ इच्छिते की संपूर्ण हृदय प्रभूला द्या, संपूर्ण हृदय देवाला त्याचं कार्य तुमच्या जीवनात करू द्या. आणि तुमच्या जीवनात अशी कुठली जागा असेल जी तुम्ही स्वेच्छेने देवाला देऊ शकत नसाल, तर मग तुम्ही आजच हा निर्णय का बरं घेत नाही की मी प्रभू, मी तुला अनुमती देतो की माझ्या जीवनातल्या कुठल्याही क्षेत्रात तू प्रवेश करू शकतोस. तुझ्यासाठी कुठलाही कप्पा बंद नाही, कुठलाही विषय बंद नाहीये. कारण कारण आपण खरोखर विश्वास ठेवतो की आपल्या योजनांपेक्षा देवाची योजना श्रेष्ठ असते, नाही का? आमेन. बघा, सैतानाला वाटतं की आपण रागात असावं, अक्षमाशील असावं, कटुतेत असावं, ज्यांनी दुखावलं त्यांचे उट्टे फेडावेत. आणि मला खात्री इथे कधीच कुणाकडून न दुखावलेली एकही व्यक्ती नसेल. सैतानाला फोडाफोडी करायला खरंच खूप आवडतं, त्याला फूट पाडायला आवडतं, कुटुंब तोडायला आवडतं, विवाह तोडायला आवडतं, त्याला मैत्री तोडायला आवडते. कामातल्या लोकांना तो एकमेकांच्या विरुद्ध करतो आणि चर्चमधल्या लोकांना तो एकमेकांच्या विरुद्ध करतो. आपण वेळीच शहाणं होऊन शत्रूचा डाव ओळखून म्हणायला हवं की नाही, मी या कटकारस्थानाला बळी पडणार नाही. देवाचं वचन स्तोत्रसंहिता एकशे तेहतीस मध्ये म्हणतं, जिथे ऐक्य असतं तिथे देवाचा आशीर्वाद असतो आणि जिथे ऐक्य असतं तिथे द्वेष किंवा तिटकारा, कटुता नसते. तिथे लोक सदैव भांडत नाहीत. एक सांगू, वादविवाद दूर ठेवण्याची तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते सहज करू शकता. आमेन. शांती म्हणजे सामर्थ्य. जिथे शांती नसते तिथे सामर्थ्य नसतं. म्हणून सैतान आपल्याला नेहमी रागात ठेवू पाहतो, पण तसं राहू नका. जीवनातल्या प्रत्येक वादळात देव आपल्याला स्थिर ठेवू पाहतो, कारण तेव्हाच तो सामर्थ्याने कार्य करू शकतो. चौपदरी अभिवचन शांती, नीतिमत्व, सुरक्षितता आणि विरोधकांवरचा विजय. हे अभिवचन आहे गंभीर असलेल्यांसाठी. विश्वासणाऱ्यांनो, बंधूंनो आणि बहिणींनो, आपण युद्धात आहोत. दरवेळी आपल्याला याची आठवण करून दिली जाते. आपण युद्धात आहोत याची खात्री करण्यासाठी वाचा दुसरे करिंथ अध्याय दहा वचन तीन आणि चार. कारण आम्ही देहात चालणारे असूनही आम्ही देह स्वभावाप्रमाणे युद्ध करत नसतो. आमची शस्त्रे दैहिक नाही, दैहिक नाही. आता याविषयी मी इथे वेगळं शिकवणार नाही, पण आत्मिक शस्त्रांपैकी एक शक्तिशाली शस्त्र आपल्या जवळच आहे, ते आहे देवाचं वचन. आमेन. येशूचं नाव प्रभावी शस्त्र आहे. येशूचं रक्त शक्तिशाली शस्त्र आहे. ख्रिस्ताचा वधस्तंभ एक शस्त्र आहे. आराधना एक शस्त्र आहे.
आमच्या युद्धाची शस्त्रे दैहिक नाहीत, तर तटबंदी जमीनदोस्त करण्यास ती देवाच्या दृष्टीने समर्थ आहेत, ती परमेश्वराच्या दृष्टीने शक्तिशाली आहेत. मनात फक्त म्हणा, आम्ही युद्धात आहोत. आपल्याला युद्धात राहायला आवडत नाही, पण आपण युद्धात आहोत. मनोरंजक गोष्ट म्हणजे संपूर्ण संपूर्ण बायबलमध्ये युद्ध हे आधीच आधीच जिंकलं गेलेलं आहे. तरी सुद्धा <laughs> युद्धात अनेक लढाया लढाव्या लागतात आणि एखाद्याने युद्ध जरी जिंकलं तरी प्रत्येक लढाई जिंकली गेलेली नसते, कारण बऱ्याचदा ते ती नीट लढत नाहीत. माझी प्रत्येक लढाई कशी जिंकायची ते मी शिकायलाच हवं. कुठल्याही क्षेत्रात शत्रूने मला हरवल्याचा आनंद मला त्याला द्यायचा नाही, किंवा ज्यांना मी हे शिकवते त्यांनीही तो शत्रूला आनंद देता कामा नये. आमेन. शेवटी काय होणार आहे ते आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तो हरलेला शत्रू आहे. म्हणून इथे आपल्याला विजयात जगायचं आहे. प्रभू येशूने म्हटलं, मी यासाठी आलोय की तुम्ही आपल्या जीवनाचा आनंद लुटावा. केवळ जगायचं म्हणून जगू नये किंवा प्रत्येक दिवस फक्त झगडण्यात घालवू नये, तर जीवनाचा आनंद लुटावा. आता दुसरे करिंथ अध्याय दोन वचन दहा आणि अकरा महान वचनं, दोन वचनं आहेत. त्यात म्हटलंय, ज्या कोणाला तुम्ही एखाद्या गोष्टीची क्षमा करता त्याला त्याबाबत मीही क्षमा करतो, कारण मी क्षमा केली असती तर ज्या कशाची क्षमा केली ती तुमच्यासाठी ख्रिस्ता समक्ष केली आहे. आता वचन अकरा बघा. यासाठी की आपल्यावर सैतानाचे वर्चस्व होऊ नये, त्याचे विचार आणि हेतू आपल्याला कळत नाहीत असे नाही, असे नाही. बघा, सैतान आपल्याला अज्ञानात ठेवू पाहतो. त्याचा अर्थ आहे अशिक्षित. आपण त्याच्याविषयी सतर्क व्हावं असं त्याला वाटत नाही, किंवा तो काय करतो हे आपल्याला कळावं असं त्याला अजिबात वाटत नाही. तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे तुम्हाला कळू नये आणि तुम्हाला मिळालेलं सामर्थ्य आणि अधिकार तुम्हाला कळू नये असं त्याला वाटतं. जगातल्या प्रत्येक वाईटाच्या मागे तो आहे हे तुम्हाला कळू नये असं त्याला वाटतं आणि तो तो प्रत्येकाला अंधारात ठेवू इच्छितो. खरं तर एक चांगला शास्त्राभ्यास होऊ शकतो या सैतानावर. मला वाटतं तुम्ही याविषयी उत्सुक असाल. काही असो, सैतानाने आपल्यावर वर्चस्व गाजवता कामा नये. आज इथे असे अनेक लोक आहेत आणि टीव्हीवरून हा कार्यक्रम पाहणाऱ्यांपैकीही बरेच ज्यांच्यावर सैतानाने वर्चस्व मिळवलंय आणि तुम्हाला कल्पनाही नसेल की ती खोट्या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवत असाल कदाचित.
माझ्या बालपणी माझं शोषण झालं, त्यामुळे मला सारखं वाटायचं असं लाचारीचं जीवन आणखी किती काळ जगावं लागणार आहे मला. आणि मला मला तसं वाटायचं, कारण शत्रूनेच मला तसं सांगितलं होतं, तुझी नासाडी झाली आहे, तू वापरलेली वस्तू आहेस. आता लग्नाविषयी सांगायचं तर अठराव्या वर्षी मी लग्न करण्याचं कारणही तेच होतं. मी ते केल्यावर माझ्या मनात खोलवर याची जाणीव होती की हे सफल होणार नाही, पण शत्रूने माझ्या मनात हेच भरवलं की मी कुणालाच आवडत नाही. आणि म्हणून म्हणून ज्या व्यक्तीने माझ्यात रुची दाखवली त्या पहिल्या व्यक्तीला मी धरलं, कारण एकच लबाडी शत्रू मला सतत सांगत आला होता. मला आश्चर्य वाटतं, एक शेवटचा पर्याय म्हणून कितीतरी तरुणी लग्न करत असतील आणि त्यांना हेही ठाऊक असेल की हे टिकणार नाही, पण निराशेपोटी आणि भीतीपोटी त्या हे करत असतील. सैतान लबाड आहे, तो लबाडीचा बाप आहे आणि त्याच्यात सत्य नाही. तो फसवणारा आहे आणि त्याच्या बरोबरचे युद्ध जिंकण्याचा एकच उपाय तो म्हणजे मनाची युद्धभूमी तयार करणं, देवाच्या वचनाने स्वतःला भरून त्याच्यावर मात करणं आणि देववचन पाळणं. आणि तुमच्या डोक्यात सैतानी विचारांचा भडीमार होईल तेव्हा मोठ्याने देवाचं वचन बोलून जय मिळवणं. आपण ख्रिस्तात असलेला अधिकार वापरायला शिकायलाच हवं. सैतानाकडे फक्त एक शक्तीच आहे, पण तुमच्याकडे सामर्थ्य आणि अधिकार दोन्ही आहेत. आपणच त्याला वाव देत असतो. खरं तर एदेन बागेत आदामाकडे अधिकार होता, त्याने तो अधिकार शत्रूला दिला त्याच्या लबाडीला कान देऊन. आपण शत्रूला अधिकार देण्याची गरज नाही, पण ज्ञानाअभावी बऱ्याचदा आपण ते करतो. लूक अध्याय दहा वचन एकोणीस हे एक फार असं अद्भुत वचन आहे. मी तुम्हाला अधिकार दिला आहे. जर त्याने आपल्याला अधिकार दिलाय तर तो आपल्याला आहेच. मनात म्हणा, माझ्याकडे आहे. मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे आणि तुम्हाला काही एक बाधणार नाही. मी तुम्हाला शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. आता एक गोष्ट सांगते, याचा अर्थ आपल्या विरुद्ध काही येणार नाही असं नाही, तर याचा अर्थ आहे कोणतीही गोष्ट आपली कायमस्वरूपी हानी कधीच कधीच करू शकणार नाही. योहान अध्याय सोळा वचन तेहतीस मध्ये प्रभू येशूने म्हटलं, जगात तुम्हाला क्लेश होतील तरीही तुम्ही धीर धरा, मी जगाला जिंकले आहे. विस्तारित बायबल म्हणतं, तुमची हानी करणारी शक्ती मी काढून घेतलीये. माझ्या आयुष्याच्या सुरुवातीच्या तेवीस वर्षात मी नरक यातनांमधून गेले, पण आता मी तुमच्यापुढे उभी आहे, हानिरहित, पूर्ण बरी झालेली, लोकांना मदत करणारी.
बऱ्याच गोष्टींनी आपण दुखावले जातो. याची सुरुवात बालपणी होते, जेव्हा आपण अशा लोकांच्या अधिकाराखाली असतो ज्यांच्या स्वतःच्याच समस्या असतात किंवा जगातल्या लोकांकडून दुःख सोसावं लागतं. तिथे कुणाची तरी समस्या असते, आपण त्यांच्या समस्येत अडकतो आणि त्यांच्या समस्येमुळे आपण दुखावले जातो. पण या परिस्थितीतून तावून सुलाखून बाहेर बाहेर पडून स्वस्थ होण्याचाही मार्ग आहेच, हे लक्षात घ्या तुम्ही. योहान अध्याय तीन वचन आठ या वचनाच्या दुसऱ्या भागात म्हटलंय, देवाचा पुत्र यासाठी प्रगट झाला की त्याने सैतानाची कृत्ये नष्ट करावीत. देवाचा पुत्र यासाठी प्रगट झाला की त्याने सैतानाची कामे नष्ट करावीत, नष्ट. शत्रूला पराजित करावं आणि आदामाने गमावलेला अधिकार पुन्हा मिळवावा. सगळ्यांनी म्हणा, आम्ही युद्धात आहोत, पण माझ्याकडे अधिकार आहे आणि मी तो वापरीन. ठीक आहे, शेवटचं वचन, दोन वचनं दोन, मत्तय अध्याय सोळा वचन पंधरा ते एकोणीस. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही मला कोण तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त जिवंत देवाचे पुत्र आहात. या विधानामध्ये खरं सामर्थ्य आहे. आपण ख्रिस्त जिवंत देवाचे पुत्र पुत्र आहात. प्रभू येशू कोण आहे ते जाणा. तो मसीहा आहे, तो ख्रिस्त आहे, तो जिवंत देवाचा पुत्र आहे. तो देव आहे जो निर्मित नाही, तो प्रत्यक्ष देव आहे, तो पित्याशी एकरूप झालेला आहे, ज्याच्याद्वारे सर्व काही निर्माण झाले. तो मरण पावला, पुनरुत्थित झाला आणि तो पुन्हा येत आहे. आमेन. आपण त्याला भेटण्यासाठी तयार असायला हवं. आमेन. येशूने त्याला म्हटले, शिमोन बारियोना, धन्य तुझी, तू आशीर्वादित सुखी हेवा वाटण्याजोगा आहेस, कारण मांस आणि रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केले आहे. जर कोणी येशूला प्रभू म्हणतो आणि तसा विश्वास ठेवतो आणि तसं जगतो, तर तसा निर्णय घेणारे तुम्ही नाही, तर पित्याने ते प्रगट केलं आहे. तसा विश्वास मी ठेवते आणि तुमच्यापैकी बरेच जण ठेवतात. तुम्हाला खात्री आहे की येशू तुमच्या पापांसाठी वधस्तंभावर गेला, पण हे घडताना तुम्ही त्याला पाहिलं नाही. देवाने प्रगटीकरण केल्याशिवाय अशा गोष्टींवर आपण विश्वास कसा काय ठेवू शकतो? म्हणून तो पेत्राला म्हणाला, मी कोण आहे ते देवाने तुला प्रकट केलंय. प्रत्येक मनुष्याला विश्वासाच्या परिमाणाप्रमाणे देण्यात आलंय, पण त्याचं फळ काय? मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी मंडळी रचीन आणि तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकांच्या द्वारांचे काहीच चालणार नाही.
प्रभूला हे म्हणायचं नव्हतं की पेत्रावर मंडळी उभारणार आहे. त्याचं म्हणणं होतं पेत्र जो विश्वास दाखवत होता त्यावर मंडळी उभी राहील. जेव्हा आपण विश्वासाचं जीवन जगतो, भावनांचं नव्हे, आणि जेव्हा आपण म्हणतो तू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र आहेस, जेव्हा आपण खरा विश्वास ठेवतो तेव्हा अधोलोकाच्या द्वारांचे काही चालत नाही. ही गोष्ट इथून आरंभ होते आणि आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी देऊन जाते. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन. या किल्ल्या आहेत प्रार्थना. प्रार्थनेने स्वर्गाचं दार उघडतं. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देवाचं सामर्थ्य उपलब्ध होतं. आणि आता बघा, आपल्याकडे प्रार्थनेविषयी शिकण्यासाठी वेळ नाही, पण मी सांगू इच्छिते, तुम्ही मागत नाही म्हणून मिळत नाही. जेव्हा तुम्ही समस्या पाहता तेव्हा तुम्ही लगेच प्रार्थना करा, लगेच करा, लगेच करा. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात स्वर्गात बांधले जाईल आणि पृथ्वीवर जे काही तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल. मी तुला स्वर्गाच्या राज्याच्या किल्ल्या देईन आणि पृथ्वीवर जे काही तू बांधशील ते स्वर्गात बांधले जाईल, पृथ्वीवर तू मोकळे करशील ते स्वर्गात मोकळे केले जाईल, स्वर्गात मोकळे केले जाईल. तर प्रभू म्हणतो, प्रार्थनेच्या किल्ल्यांद्वारे मी तुम्हाला पृथ्वीवर असं सामर्थ्य देईन जे देवाची इच्छा पृथ्वीवर प्रत्यक्षात प्रत्यक्षात घडवून आणील. आणि म्हणून जे काही जे काही स्वर्ग बांधून टाकील ते ते तुम्हीही बांधून टाकू शकता आणि जे जे काही स्वर्ग मोकळे करील ते ते तुम्ही मोकळे करू शकता आणि तुम्ही ते मिळवू शकता. आणि म्हणूनच मी सैतानाला बांधून टाकते आणि पवित्र आत्म्याचं सामर्थ्य पृथ्वीवर व्हावं म्हणून ते मी आज मोकळं करतीये. हे फक्त काही लोकांमध्ये नाहीये, हे प्रत्येक विश्वासणाऱ्यात आहे. तुमच्यात ते सामर्थ्य आहे. तुम्ही विश्वास ठेवण्याची आणि त्याचा उपयोग करायची गरज आहे. जर तुम्ही स्वतःचं युद्ध लढायला शिकला नाही तर इतर कोणी ते लढणार नाही. कदाचित तुमची आई तुमच्यासाठी ते लढेल, कदाचित तुमची आजी तुमच्यासाठी ते लढेल, पण तुम्ही तुम्ही स्वतः ते लढलेलं बरं. तुम्हाला जीवनाच्या एका टप्प्यावर गल्ल्याथाचा सामना करावाच लागेल. तो आत्ताच झालेला बरा. ते युद्ध संपवून टाका, म्हणजे तो कुठे उभा आहे आणि तुम्ही कुठे उभे आहात हे त्याला कळेल. विश्वासणारे या नात्याने आपल्याला शत्रूवर मात करण्यासाठी सामर्थ्य आणि अधिकार देण्यात आलाय. आपण देवाचे भागीदार आहोत. आपण देवाचे भागीदार आहोत. आपण त्याचा वाटा उचलू शकत नाही, तो आपला नाही, तो नाहीच आपला उचलू शकणार. आणि म्हणूनच आपण समर्थ व्हावं. बायबल असं म्हणतं, तुझ्याविरुद्ध घडलेले कोणतेही हत्यार तुझ्यावर चालणार नाही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.